संपत्तीच्या कारणामुळे दोन भावात असलेला अहवाल मिळवण्यासाठी आलेल्या नातेवाईकांवर कुऱ्हाड आणि कोयत्याने हल्ला झाल्याचा प्रकार परभणी शहरातील खानापूर फाटा येथे घडला असून या घटनेने खळबळ उडाली आहे. दोन भावामध्ये असलेला संपत्तीचा वाद मिळवण्यासाठी आलेल्या सासू, मेहुणा आणि मेहुण्याची बायको याच्यासह एका एकोणीस वर्षीय युवकावर हे वार करण्यात आले आहेत. यामध्ये चारही जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर परभणी शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा सुरू केला आहे. अद्याप या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला नाही.
तुकाराम नावे. आम्ही फक्त बोलण्याकरताच गेलतो, सासूबाई आणि मी. मग लगेच त्यांनी ते बोलणं न ऐकून घेताच त्यांनी मारायला सुरुवात केली. मग मारायला सुरुवात केल्यावर आमचा आरडाओरडा झाला, मग हे खालून आले. तोवर मग तोवर त्यांनी वार केला, कुऱ्हाडीनं काही, चाकूनं काही. आम्ही फक्त.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.